जळगाव जिल्ह्यातील पोलीस आरटीओ यांची लुटमार जोमात, वरिष्ठ अधिकारी गेले कोमात. अधिक माहिती अशी की दिनांक 13 रोजी शुक्रवारी पालदी ते चोपड्याकडे जाणाऱ्या आरटीओ अधिकाऱ्यांनी आपल्याबरोबर महिला अधिकारी घेऊन वाहनधारकांवर गुन्हे दाखल करण्याचे ऑनलाईन 20,000 रुपये दंड ठोकण्याचा कार्यक्रम कशामुळे केला? कारण त्याने चहा पाणी दिले नाही म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल करून कुठेतरी स्थानिक वाहनधारकांना त्रास दिला जात आहे. त्यामध्ये मूळ मंत्री गुलाबराव पाटील यांचा मतदारसंघ जर असेल तर तिथल्या नागरिकांवर जास्तीत जास्त कशी करण्याची सुपारी आरटीओ अधिकाऱ्यांनी घेतल्याचं बोललं जात आहे. तोच प्रकार वावड नेरीकडे जाणाऱ्या रस्त्यांवर पोलिसांची वाहनधारकांकडून प्रत्येक वाहनाला 500 रुपये एंट्री घेतल्याशिवाय सुटका होणार नाही, नाहीतर खोट्या केसेस दाखल होतील. कलमांचा धाक दाखवून दिवसभरातून कमीत कमी लाख रुपये गोळा करणारे रस्त्यावरचे पोलीस जोमात, त्यांच्यावर कारवाई करणारे वरिष्ठ अधिकारी गेले कोमात. वाहनधारक मालक त्रस्त, रस्त्यावर हप्ता गोळा करणारे पोलीस मात्र मस्त. म्हणून जळगाव जिल्ह्यातील चारही बाजूंवर आरटीओ अधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांची लूटमार वाहनधारकांना त्रास देत असून तसेच ज्या वाहनधारकांनी आवाज उठवला त्याच्यावर मोठमोठ्या कलमा लावून मोठा दंड ठोकून ऑनलाईन त्रास देणे, जो चहा पाणी देईल तो जाऊ शकतो, जो पैसे देणार नाही त्याच्यावर तक्रार दाखल होते. म्हणून या रस्त्यावर दिवसभरातून लाखो वाहन जात असतात आणि प्रत्येक गाडीला जर 500 रुपये असेल तर आरटीओचे 2000 रुपये, 3000 रुपये घेण्याची पद्धत असेल तर जळगावचा आरटीओ जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, पालकमंत्र्यांपेक्षाही एका महिन्यामध्ये मोठी कमाई करीत आहेत. त्यांना आतापर्यंत एकच आमदार मिळाला, तो म्हणजे चाळीसगावचे मंगेशदादा चव्हाण. फक्त चाळीसगावमधील स्थानिक नागरिक वाहनधारकांना त्रास देणे कमी झालं, परंतु गुलाबराव पाटील मंत्र्यांच्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य वाहनधारक त्रस्त, लुटमार करणारे पोलीस आरटीओ मस्त.
वाले गाड़ी अड़ाई थी, कितने पैसे मांगे थे आपके पास से?
500 रुपये लिए थे.
और क्या बोले थे?
तुम्हारा ये नहीं है, अपना नंबर नहीं लगाया, ये नहीं लगाया है.
तो 500 रुपये लेने का उनको अधिकार तो नहीं है.
अब उन्होंने बोले बोले तुम्हारा अपना ये फाल्टी है, हेड भी है गाड़ी के, माल बाहर है.
कितने लोग थे वहाँ पे रास्ते में?
चार लोग थे.
चलो ठीक है. हाँ, आपका नाम?
सलमान.
कहाँ रहते भाई?
जलगांव.
अरे, जलगांव का रह के भी तेरे पास से पैसा मांगते?
हाँ, लाइसेंस दिखाया उनको, लाइसेंस दिखने के बाद भी पैसे लिया उन्होंने.
और इसका तो पावती तो होंगे ना?
इसका तो अब शेतकरी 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 का माल है ना तो.
बरोबर है, इसका तो पेमेंट नहीं लगता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.